Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि आपली स्वामी सेवा करत असणार अशी अपेक्षा करते. तर आपला प्रकट दिन येणार आहे 10 तारखेला. तर 10 तारखेला प्रकट दिन आहे, त्याविषयी खूप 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 महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती काय, तर आपल्या घरात महाराजांचं वास्तव्य असणं खूप महत्त्वाचं असतं. आपल्या घरात महाराजांचं अनुष्ठान असणं खूप महत्त्वाचं असतं. तर त्याविषयी मी सांगणार आहे आज. मूर्ती किंवा फोटो आपल्या घरात असावा, कोणत्या प्रकारे असावा त्याविषयी मला बोलायचं आहे थोडं. त्या आणि कोणाला मूर्ती किंवा फोटो घरात आणायचा असेल किंवा ज्यांनी कोणी आणलेला आहे आणि त्याविषयी प्रश्न विचारला आहे त्याविषयी मी बोलणार आहे आज. त्याआधी सांगेल की सुतक असल्यामुळे मी टिकली लावलेली नाही आहे. आम्हाला सुतक कालावधी चालू आहे आता 13 दिवसासाठी. तर सगळ्यात आधी आपल्या विषयाला सुरुवात करते मी आता. तर आपल्या बघा 10 तारखेला प्रकट दिन येणार आहे महाराजांचा, बरोबर. तर महाराजांचा प्रकट दिन असल्या कारणाने बऱ्याच लोकांना मूर्ती किंवा फोटो घ्यायचा असेल आणि आपण घेऊ शकतो. गुढीपाडव्याच्या दिवशी अगदी आणला तरीही चालेल, पण प्रकट दिन आहे महाराजांचा तरी आणला तरीही चालेल, काही हरकत नाही. तर माझी मूर्ती जी आहे ती अक्कलकोटहून मागवलेली होती. तर मूर्ती कुठलीही असू द्या, मला सांगू का, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाव पाहिजे आपला. आपला भाव खूप महत्त्वाचा असतो. म्हणून मी तुम्हाला सांगेल कुठलीही मूर्ती असू द्या तरीही घेतली तरीही चालेल. कोणत्या पद्धतीची मूर्ती घ्यायची तेही तुम्हाला मी सांगत आहे आज, की पितळीच घ्यायची किंवा मग माझी जशी मूर्ती आहे तुम्हाला मी इथे फोटो टाकेल मूर्तीचा, या पद्धतीने असली तरीही चालेल, काही हरकत नाही. फक्त तुमचा भाव खूप महत्त्वाचा असावा. आता मूर्ती आपण मागवली किंवा आणली किंवा आणलेली आहे तर ती मूर्ती समजा किंवा फोटो असेल तुमच्या घरात. एक मला प्रश्न विचारण्यात आलेला होता, एका ताईंचा प्रश्न होता की ताई मूर्ती किंवा फोटो जो असतो आपल्या घरामध्ये, त्या फोटो किंवा मूर्तीच्या हातात गोटी असणं, महाराजांच्या हातात गोटी असणं, अशी मूर्ती किंवा फोटो आपल्या घरात ठेवू शकतो का आपण? हा प्रश्न मला विचारलेला होता आणि मी त्यांना उत्तरही दिले होतं कमेंट्सला, जो प्रश्न विचारला होता हो बोलली होती. तर नंतर बाकी दोन दादा होते की ताई मला माहिती नाही, त्यांनी बोललं की नाही चालत ताई, खाली कमेंट्स होती, त्याविषयी मला बोलायचं होतं. आणि म्हणजे बऱ्याच महिलांचे जे आहेत ते किंवा आपल्या घरामध्ये आता असतील फोटो किंवा मूर्ती या अवस्थेत असतील, जसं मी सांगत आहे गोटी हातात असणं, ही फोटो असेल किंवा मूर्ती असेल त्याविषयी बोलेल मी. आणि एक तुम्हाला सांगेल, जो कोरोना कालावधी चालू होता त्या कालावधीमध्ये बघा बरेच लोक स्वामी सेवेमध्ये आले, आपल्या महाराजांच्या चरणी बसायला लागलेले आहेत. आणि अशा कालावधीमध्ये पूर्ण माहिती नसताना कोणी कोणी मग आपण फोटो घेऊन आलो. आता तो फोटो काही आपण बघून आणला नाही की किंवा कोणाला विचारून आणला नव्हता, फक्त महाराजांना आणायचं आहे म्हणून महाराज आपल्या घरात आलेले आहेत. आता महाराज आपल्या घरात येणं आणि फोटो, जो फोटो असतो, आता गोटी त्यांच्या हातात आहे की वटवृक्षाच्या खाली बसलेले आहेत महाराज, हे आपल्याला पूर्णपणे माहिती नसतं आणि आपण घेऊन येत असतो. आणि महाराजांना कोणत्या अवस्थेत आपल्या घरात यायचं आहे ते महाराज ठरवत असतात, हे लक्षात घ्या. सगळ्यात आधी मी हो का बोलली त्या ताईंच्या प्रश्नाचं उत्तर मी सांगेल तुम्हाला. मला फक्त महाराजा पाहिजे, बाकी काय नाही. महाराज कोणत्या अवस्थेत बसलेले आहेत किंवा काय बसलेले आहेत, वटवृक्षाच्या खालीच आहेत का किंवा मग त्यांच्या हातात गोटीच आहे का, ह्या प्रश्नाचं मला मी सांगते, मी पूर्णपणे दुर्लक्ष करत असते. मला ह्या प्रश्न हा खूप महत्त्वाचा नाही वाटत. ठीक आहे. आता म्हणजे मला काय बोलायचं आहे की महाराज महत्त्वाचे आहेत आपल्यासाठी. स्वामी समर्थ महाराजांवर तुमचा विश्वास असेल, तुम्ही सेवा करत असाल पूर्ण मनापासून, कशाला घाबरतात तुम्ही? महाराजांच्या हातात गोटीच आहे मग काही वाईटच घडेल का? तसं काही एक नसतं, कारण महाराज स्वतः ब्रह्मांड आहेत, हे लक्षात घ्या. महाराज असणं आपल्या घरात, त्यांचं वास्तव्य असणं, त्यांचं अनुष्ठान असणं आपल्या घरात, ते खूप महत्त्वाचं आहे. ते कोणत्या अवस्थेत येतात ते तेच ठरवत असतात, हे लक्षात घ्या. आपण ठरवणारे कुणीही नाही. त्यांची इच्छा असेल तेव्हाच ते त्या अवस्थेत आपल्या घरात आलेले आहेत, तेव्हाच त्यांचा फोटो आपल्या घरात आलेले आहेत. कारण बघा, बरेच लोकांची म्हणजे अशी हे असते की मला फोटो आणायचा आहे किंवा मूर्ती आणायची आहे, बराच कालावधी लागत असतो, तरी पण त्यांच्या घरात येत नाही, काहीतरी अडचणी येत असतात किंवा आणू, आज आणू, उद्या आणू, किंवा ऑर्डर करायची किंवा मनासारखा फोटो भेटत नाही किंवा मूर्ती भेटत नाही. हे कोण करत असतं? हे सगळं आपले महाराज करत असतात, हे लक्षात घ्या. ज्यांच्या घरात आहे फोटो, गोटी पकडलेला आहे किंवा वटवृक्षाच्या खाली असतील, कुठल्या कोणत्याही अवस्थेत, घाबरू नका. पहिलं तर मी सांगेल, महाराज आहेत, तुमचा विश्वास आहे महाराजांवर, बस विषय संपलेला आहे. कशाला ह्या गोष्टीचा तुम्ही उगाच डोक्यात काहीतरी खूळ घालायचं आणि मग ते घेऊन फिरायचं. मला माझं मत जे आहे ते मी आज तुमच्यासमोर मांडत आहे, असं मला वाटतं. देवघरामध्ये माझ्याकडे फोटोही आहे. आधी माझ्याकडे मी फोटो घेतला होता, नंतर मला मूर्ती पाहिजे होती म्हणून मी मूर्ती घेतली नंतर. तर ती मूर्ती कोणती तुम्हाला दिसत आहे इथे, कोणत्या पद्धतीची आहे. आपला भाव खूप महत्त्वाचा आहे. तुमच्याकडे मूर्तीच हवी असं काही एक नाही आहे. फोटो असला तरी चालेल, छोटा असला तरी चालेल, मोठा असला तरी चालेल. तुमची परिस्थिती, तुमचं देवघर केवढं आहे त्यानुसार तुम्ही फोटो ठेवू शकता, त्यानुसार तुम्ही मूर्ती ठेवू शकता देवघरामध्ये. महाराज काही बोलत नाही की मोठी मूर्ती असलं म्हणजे मी प्रसन्न जास्त होणार आहे त्या व्यक्तीवर, किंवा मोठा फोटो राहिला म्हणजे मी जास्त त्याच्यावर कृपा करणार आहे. महाराज आपला भाव बघत असतात. छोटा फोटो अगदी आपल्या देवघर छोटा आहे, छोटा ठेवला तरीही चालेल, काही हरकत नाही, तुमच्या मनाचं बघा तुम्ही, तो आपल्या घरात आपल्याला काय वाटतं महाराजांविषयी ते खूप महत्त्वाचं आहे. आणि आपल्या घरात मी तुम्हाला सरळ सांगते, आपण जेव्हा स्वामी सेवेत येत असतो, आता एक उदाहरण म्हणजे एक स्पष्ट तुम्हाला सांगते, आपण जेव्हा स्वामी सेवेत येत असतो आपल्या इच्छेने येतो का, याचं उत्तर मला कमेंट्समध्ये सगळ्यांनी सांगायचं की आपण जेव्हा येतो स्वामी सेवेत आपल्या मर्जीने येतो की महाराजांच्या मर्जीने येतो, हे सगळ्यांनाच माहिती आहे. जे स्वामी सेवेकरी आहेत ना आपण, त्यांना सगळ्यांनाच माहिती आहे. आपण कुणी नसतो, ज्यांना महाराजांना बसवायचं असतं त्यांच्या सेवेत तोच स्वामी सेवेकरी येत असतो, सगळे कुणीही येत नाहीत हे लक्षात घ्या. हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. महाराज स्वतः निवडत असतात आपल्याला, आपण निवडणारे कोणीच नाही महाराजांना. भले भले पडलेले असतात, स्वामी सेवा करतात, नंतर परीक्षा घेतात महाराज, कठीण प्रसंग आला की काय नाही, पूजा केली, अर्चा केली, सगळं केलं, काम झालं, महाराजांना सोडून चालले जातात. जो कट्टर सेवेकरी असतो तो कधीच जात नाही. आपलं दिलेलं आहे बघा स्वामी चरित्रामध्ये बाळाप्पांची किती परीक्षा घेण्यात आली, किती सांगितलं बाळाप्पांना, पण बाळाप्पा सोडत नव्हते, त्यांचं मन मानत नव्हतं. आणि एक दिवशी ते जातात, स्वतः जातात महाराजांना भेटायला की माझा शेवटचा दिवस आहे, मी जात आहे. तेव्हा महाराज त्यांना त्यांचं जागा दाखवतात बसायला, कारण महाराजांना त्यांना जाऊ द्यायचं नसतं. हे आपलं स्वामी चरित्र सारामृत जो ग्रंथ आहे त्याच्यामधून बोध घ्या तुम्ही की महाराज ठरवत असतात. शेवटी त्यांना बसायचं नव्हतं, त्यांना बोललं जातं की तुमच्यामुळे आम्हाला त्रास होतो, तर शेवटी बाळाप्पा महाराजांना विचारतात, तेव्हा महाराज स्वतः स्वप्नात येतात बाळाप्पांच्या आणि मारुतीचं मंदिर दाखवतात आणि तिथे जप करतात. हे उदाहरण आपलं स्वामी चरित्र सारामृत ग्रंथामधलं आहे, मी इकडचं तिकडचं तुम्हाला काहीच सांगणार नाही. तर महाराज स्वतः सांगतात सेवेत बसायचं आहे की नाही बसायचं आहे, कोण माझ्या सेवेत बसेल किंवा कोणाच्या घरी मी कोणत्या रूपात जाणार आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे घाबरू नका. त्या ताईंचा प्रश्न होता की ताई असा गोटी असलेला फोटो किंवा मूर्ती चालेल का? तुम्हाला सांगितलं आता प्रकट दिन येत आहे आपला 10 तारखेला, तुम्हाला पटेल तुम्हाला आवडेल तशी मूर्ती तुम्ही आणू शकतात. एक सांगेल, आपल्या घरात फक्त सांगेल, तुम्ही स्वामी सेवा करत आहात, तुमच्या घरात महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असणं खूप आवश्यक आहे. तुम्ही मूर्ती घेऊ शकतात, नसेल मूर्ती घ्यायची फोटो घ्या तरीही चालेल, मोठा नका घ्या, छोटा अगदी घेतला फोटो तरीही चालेल, पण महाराजांचं असणं खूप आवश्यक आहे. कारण महाराज आपल्या घरात असतात, त्यांचं वास्तव्य असतं, त्यांचं अनुष्ठान असतं आपल्या घरात आणि आपल्यावर ते लक्ष ठेवत असतात. आपण काय करतो काय नाही करतो, दिवसभरात आपल्या घरात काय घडत असतं, आपण कसे वागत असतो, आपले आचार विचार सगळ्या गोष्टी महाराज बघत असतात जेव्हा त्यांचं वास्तव्य आपल्या घरात असतं तेव्हा.
म्हणून जो कोणी स्वामी सेवा करत असणार, आता मी सांगेल की त्यांच्या सगळ्यांच्या घरात फोटो किंवा मूर्ती असणं खूप आवश्यक आहे. म्हणून तुम्हाला सांगेल की नक्कीच प्रकट दिनाच्या दिवशी तुम्ही मूर्ती किंवा फोटो आणू शकतात किंवा गुढीपाडव्याच्या दिवशी आणलं तरीही चालेल, खूप शुभ मुहूर्त आहे. तर हेच मला सांगायचं. तर बऱ्याच लोकांना प्रश्न असेल की म्हणजे काय करू, काय नको करू, कशी घेऊ. आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर मला माहिती नाही याच्या खाली कमेंट्समध्ये प्रश्न काय येतील किंवा उत्तर बरेच लोकांचे वेगवेगळे असतील, पण मला जे आवश्यक वाटलं मी तेच बोलली आणि माझ्या मनात जे आहे ते मला बोलायचं होतं. त्याविषयी खूप मला ना खूप कन्फ्युजन झाली होती. मी 2-3 लोकांना फोन केले, खूप विचार म्हणजे मी चुकते का कुठे मला असं वाटलं, पण मला जे वाटत होतं तेच मला रिप्लाय महाराजांनी दिला असं मी सांगेल तुम्हाला. आणि सुंदर असा मॅसेजही आला त्या दिवशी, मी तो मॅसेजसुद्धा तुम्हाला इथे सेंड करते. त्या दिवसाचा हा माझा छोटासा अनुभव होता. ज्या दिवशी हा प्रश्न मला विचारण्यात आला कमेंट्समध्ये, त्या दिवशी महाराजांनी स्वतः अक्कलकोटहून जे आपले स्वप्नील दादा आहेत त्यांचा जो मेसेज येतो रात्रीला बघा, तो आलेला होता. मूर्ती जे आपल्याला पाठवतात अक्कलकोटहून स्वप्नील दादा, त्यांचा मेसेज होता त्याच दिवशी, ज्या दिवशी माझं संभाषण झालं. मी फोन करून इकडे तिकडे, कारण मला एक एक मेंबर जे प्रश्न विचारत असतात त्यांचं उत्तर देणं खूप महत्त्वाचं असतं आणि त्यांचं जे उत्तर ते असतात त्यांचाही कुठेतरी भाव असतो की महाराज मला उत्तर देत असतात, मी कोणी नाही बोलणारी, मला जे काही सुचवतात किंवा माझं मन जे बोलते, म्हणजे मन जे बोलत असतं मधून तेच मी तुमच्यापर्यंत म्हणजे बोलायचा प्रयत्न करत असते. माझ्या मनाला जे योग्य वाटलं, जे व्यवस्थित वाटलं तेच मी तुम्हाला सांगेल. आणि मला तर नाही वाटत की असं तुम्ही मनात शंका आणाव्या. एक वेळेस विश्वास ठेवा व्यवस्थित आणि सेवा करा आपली, बाकी काहीच वाईट होणार नाही. महाराज जिथे असतात तिथे कुणाचंही काही वाईट होत नाही. शेवटी आपले कर्म चांगले करा, कष्ट करा, नक्कीच आपल्याला यश प्राप्ती मिळत असते. आपले कर्माचे भोगच आपल्याला मिळत असतात, हे मी तुम्हाला सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.